गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा इयत्ता सातवी व आठवी साठी उपयुक्त ठरणारे, सातवी व आठवीला उपयुक्त ठरणारे बुद्धिमत्ता या घटकातील, बुद्धिमत्ता या विषयातील पेपर दोन मधील वर्गीकरण आणि त्या संदर्भातील आकृत्या पाहणार आहोत. हा घटक आज आपल्याला बघायचा आकृत्यांचा. याचा पहिला भाग आपण बघितला. पहिल्या भागामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे समजावून घेतले आणि त्यासोबत काही प्रश्न घेतले. तर प्रत्येक प्रश्न हा वेगळा होता, आधीच्या प्रश्नाशी निगडीत नव्हता. हा त्यातला मुद्दा आहे. जर तुम्ही कुठल्याही इयत्तेसाठी हा भाग बघत असाल तरी तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की पाचवीच्या प्रश्नपत्रिका किंवा सहावीच्या, नवोदयच्या, पाचवीच्या ज्या आहेत त्या प्रश्नपत्रिकांमध्ये समान प्रश्न असतात. म्हणजे त्या प्रश्नात तुम्हाला दिलेलं असतं की ह्या पाण्यातील प्रतिबिंबाचा प्रश्न आहे यामध्ये किंवा आरशातील प्रतिबिंबाचा प्रश्न आहे, पण यामध्ये वैविध्य असतं, याच्यामध्ये तसं दिलेलं नसतं. फक्त एवढं आहे, वर्गीकरण करा आणि गटात न बसणारी आकृती शोधा, एवढाच मुद्दा दिलेला असतो. मग या अनुषंगाने या दुसऱ्या भागात सुद्धा सुरुवातीला काही मुद्दे सांगतो महत्वाचे आणि त्यानंतर आपण मग प्रश्नांना सुरुवात करू. ठीक आहे, आपला हेतू प्रश्न घेणे हाच आहे आणि त्याद्वारे तुम्हाला समजून सांगणे. ठीक आहे, महत्वाच्या मुद्द्यांमध्ये असा आहे, गटात न बसणारा प्रश्न ज्यावेळी असेल, गटात न बसणारी आकृती शोधा, ठीक आहे, असा प्रश्न असेल त्यावेळी तुम्ही, ठीक आहे, त्यावेळी काय करायचे, आधी साम्य असणाऱ्या तीन आकृत्या शोधायच्या. साम्य असणाऱ्या तीन आकृत्या त्यांचा गट शोधायचा आहे. म्हणजे या प्रश्नामध्ये सामान्यपणे चार आकृत्या दिलेल्या असतात, त्यामध्ये तीनचा एक गट असतो आणि एक वेगळी असते. मग ह्याच्यात तुम्हाला हे बघायचं सुरुवातीला की ह्या ज्या आकृत्यांची रचना दिलेली आहे, समजा अशा प्रकारे तीन आकृत्या दिलेल्या आहेत, चार दिल्या, ठीक आहे, तर याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी किंवा पहिली, दुसरी आणि चौथी यांच्यामध्ये कोणत्या एका विशिष्ट क्रमाने कोणत्या एका विशिष्ट क्रमाने या आकृत्या फिरतायत किंवा त्याच्यात बदल होत आहे. आणि मग तुम्हाला कळेल, तुम्ही जेव्हा गट तयार कराल तेव्हा कळेल की वेगळी आकृती कोणती. प्रश्न तुम्हाला तेव्हाच लवकर सुटेल जेव्हा तुम्हाला साम्य सापडेल. महत्वाचा मुद्दा, साम्य सापडला की वेगळेपण शोधता येईल. ठीक आहे, पहिल्या भागात आपण काय केलं होतं, बिंदू, रचना, स्थान या बाबी समजून घेतल्या होत्या. आजच्या भागात आपण समान असणाऱ्या आकृत्या त्यांची समानता शोधू, तो गट तयार करू आणि वेगळी आकृती आपल्याला आपोआप सापडेल. आले लक्षात? म्हणजे आधी साम्य शोधा. साम्य कशात शोधायचं तेही सांगतो. बिंदूमध्ये, त्याच्यानंतर रेषांमध्ये, त्यानंतर आकृत्यांमध्ये, त्यानंतर त्यांच्या बाजूंमध्ये, बाजू चार आहेत, दोन आहेत की तीन आहेत, हे पहा. अशा प्रकारच्या बाबी जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर तुम्हाला आणखी काय बघायचे, तर आणखी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. बघा, एखादी आकृती घड्याळाच्या दिशेने फिरते आहे का हे बघा.
काय होईल, एखादी आकृती घड्याळाच्या दिशेने फिरते आहे त्या तीनही आकृत्या किंवा उलट दिशेने फिरतायत ते बघा. त्याच्यानंतर एखाद्या आकृतीची जी दिशा आहे ती सामान्यपणे सरळच आहे की उलटी आहे ते बघा. ठीक आहे, म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात घ्यायचे की त्या दिशेने कोणत्या जात आहेत. बिंदू जर एखाद्या आकृतीमध्ये अंतस्थ भागामध्ये अशा प्रकारचे बिंदू असतील तर त्याच्यावरती लक्ष द्यायचे की याच प्रमाणात ती आकृती फिरते की वेगळ्या प्रमाणात फिरते. आले लक्षात? अशा प्रकारचे प्रश्न आपण पंधरा प्रश्न आधीच्या याच्यात बघितले होते, आताही पंधरा प्रश्न बघू आणि त्यातून समजून घेऊ. ठीक आहे, चला करू सुरुवात. पुढचा प्रश्न घेऊ. आपल्या समोर सोळावा प्रश्न आहे. ठीक आहे, चला सोळाव्या प्रश्नामध्ये तुम्ही हे लक्षात घ्यायचे आधी समानता कशात आहे हे समजून घ्या. बघा सोळावा प्रश्न तुमच्या समोर ठेवलेला आहे. सोळाव्या प्रश्नामध्ये आपल्या पुढे सोळावा प्रश्न आहे. ठीक आहे, आतापर्यंत तुमचं उत्तर आलेलं असेल, तुम्हाला वेळ दिला होता. बघा साम्य शोधा, मी प्रत्येक वेळी तुम्हाला हे लक्षात आणून देणार आहे. आधी साम्य शोधा. ठीक आहे, साम्य शोधा, वेगळेपण आपोआप सापडेल. ओके, चला सापडले. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, इथं चार आहेत, इथं पाच आहे. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ओके, आले लक्षात? मी फक्त साम्य शोधलं, साम्य काय आहे त्याच्यावरनं वेगळेपण मला आपोआप सापडलं. Yes, okay. तुम्ही इयत्ता सातवी व आठवी साठी ही प्रश्नपत्रिका आपण यातले मुद्दे आपण समजावून घेत आहोत. हा पहिला प्रश्न तुम्हाला सहजगत्या समजला असेल तर तुम्ही हे समजून घ्या की तुम्हाला यातले इतर प्रश्नही समजतील. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा, दुसरा प्रश्न तुमच्या पुढे आहे. काय उत्तर येईल त्याचं दुसऱ्या प्रश्नाचं? बघा एफ आहे, एफ ची दिशा बदललेली आहे की किती आहे, काय आहे, कशा पद्धतीने आहे ते बघा. ओके, चला तुम्हाला उत्तर काढायचे, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सापडलं असेल असं अपेक्षित धरतो, नसेल तर समजून सांगतो. बघा हा जो एफ आहे हा सरळ केला तर असा होतो, हा जर सरळ केला आपण तर याचं तोंड असं होतंय. याचं कसं होईल, याला जर सरळ केला तर याचं तोंड इकडं होतंय. बघा या दिशेने सरळ करा, हा तर सरळच आहे, यालाही सरळ करा, याला जर असा फिरून घेतला तरी हा असा होतो. साम्य सापडलंय. काय साम्य आहे? साम्य शोधलेलं आहे. दिशा, दिशा जी आहे ती दिशा या आकृतीची फिरविल्यानंतर घड्याळाच्या प्रमाणे फिरवल्यानंतर त्याची दिशा समोरच्या दिशेला असते आणि वेगळी आकृती जी आहे तिची विरुद्ध बाजूला आहे. ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आलं लक्षात? म्हणजे डायरेक्शन नुसार फिरवा, त्यानंतर आकृती सरळ झाल्यानंतर त्यातील बदल लक्षात येईल. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. अठरावा प्रश्न आपल्या समोर आहे. ओके, हा प्रश्न देखील तुम्ही सोडवायचा आहे, त्यानंतर मी यातले तुम्हाला महत्वाचे मुद्दे सांगतो. चला प्रश्न सोडवण्यासाठी व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. चला समोर लक्ष द्यायचंय. हा प्रश्न जो होता तो असा होता या मुद्द्यामध्ये की इथे आकृत्या बघा एकूण किती आहेत आतमधल्या, एक दोन तीन चार. इथे किती आहे? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार चार आकृत्या आहेत, बरोबर. मग आता बघा आकृत्यांमध्ये काही परिवर्तन झालंय का, बाहेर काय आत काय अशा पद्धतीने काही बदल झालाय का बघा. हे जे वर्तुळ आहे हे आतमध्ये त्रिकोण आहे. ओके, हे जे इथं चौकोन आहे हा आतमध्ये चौरसच आहे, इथं चौरस इथं चौरस, हा पंचकोन आहे इथं पंचकोन आहे, हे त्रिकोण आहे तर आतमध्ये त्रिकोण आहे. आलंय लक्षात? काय होतंय, जी आकृती बाहेर आहे ही जी आकृती आहे तीच आतमध्ये आहे. ओके, जी आकृती पंचकोनाची आहे तीच आतमध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जी त्रिकोणाची आकृती आतल्या याच्यात आहे तीच आतमध्ये. ओके, पण इथं बघा इथं काय आहे, इथं वर्तुळ आहे दोन नंबरच्या याला आणि आतमध्ये मात्र त्रिकोण आहे. म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे ही आहे. कारण मी या तीनही याच्यामध्ये साम्य शोधलं. काय शोधलं आपण? साम्य शोधलं. साम्य शोधले त्याच्यामुळे वेगळे पण आपल्याला आपल्या लक्षात आलं. ओके, म्हणजे प्रश्न कसा आहे, गटात न बसणारा शोधायचा. मग आधी गट तयार करा, गट तयार करा, उत्तर तुम्हाला आपोआप सापडेल. Okay, very good. पुढची आकृती आहे एकोणीसावी, त्याचं उत्तर तुम्हाला शोधायचंय. तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता, अन्यथा मी आता सुरू ठेवतो. ठीक आहे, उत्तर काढायचं असेल तर पॉज करा. बघा याच्यामध्ये काय आहे, बाहेर चौरस चौरस चौरस. ओके, इथं आतमध्ये चौकोन त्रिकोण पंचकोन आणि तिकडं चौरस. ओके ठीक आहे. बर, आता भाग बघा आतले कसे पाडलेत. हा आहे हा आहे पण हा वेगळा आहे, म्हणजे सगळेच वेगळे आहेत. याचा याचा सुद्धा वेगळा, दोन समान एक वेगळा, दोन समान एक वेगळा, ह्याचा दोन समान एक वेगळा, बरोबर? दोन भाग समान एक वेगळा, दोन भाग समान एक वेगळा. इथं काय आहे, एक दोन तीन, अहो तीनही भाग समान आहेत.
तीनही भाग समान आहेत, बरोबर. याचंही तसं चौरस आहे, कारण हा घनाकृती आहे, ह्याचाही चौरस आहे, म्हणजे वेगळी आकृती ही आहे, कारण आपण साम्य शोधलं, ह्याच्यामध्ये साम्य आहे, यात साम्य आहे आणि यात साम्य आहे, या तीन मध्ये साम्य आहे, म्हणून वेगळी आकृती ही आहे, त्याच्यातही साम्य आहे, पण ती यांच्याशी जुळत नाही. आलं लक्षात? यांच्याशी ती जुळत नाही. ठीक आहे, चला पुढची आकृती आपल्याला शोधायची. वीस आणि एकवीस नंबरचा प्रश्न. दोन आकृती शोधण्यासाठी तुम्ही आता व्हिडिओ पॉज करायचा आहे, दोन्ही आकृत्या शोधायच्यात आणि नंतर चालू करायचं आहे. ठीक आहे, चला शोधा वीस नंबरची आकृती आणि एकवीस नंबरची आकृती कोणती आहे. चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. बघा इथं आपण तुम्हाला विसावा प्रश्न सोडवण्यासाठी वेळ दिला होता. याच्यामध्ये याचं उत्तर तुम्ही काढलं असेल तर ठीक, नसेल तर मी सांगतो तुम्हाला उत्तर. याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन नंबर चार आहे. कारण सांगतो त्याचं, हा प्रत्येक जो भाग आहे ना रंगवलेला, हा त्या वर्तुळाचा किमान अर्धा भाग रंगवलेला आहे, याच्यात अर्धा भाग आहे, पण इथं मात्र अर्धा असा व्हायला पाहिजे होता, हा किमान असा तरी, पण त्याच्याही पेक्षा तो थोडा जास्त कमी आहे, म्हणजे एक तृतीयांश पेक्षा कमी भाग. आणि इथं मात्र साम्यता आहे एक द्वितीयांश, इथं अर्धा, इथं अर्धा, इथं तो जवळजवळ म्हणजे तीन छेद, बरोबर, एक छेद तीन, तीन पैकी एक घेतलेला एवढा भाग आहे, म्हणून वेगळेपणाचा जो आहे तो आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार ही त्याची वेगळी आकृती होती. आपण यातला महत्वाचा मुद्दा समजून आणि शिकत आहोत. वर्गीकरणामध्ये साम्य आधी शोधा, गट तयार करा, गट तयार केला की तुम्हाला वेगळा आयटम आपोआप सापडेल. ठीक आहे, ही एकविसावी आकृती सुद्धा तुम्हाला प्रश्न सोडवायला दिला होता, हा वेळ दिला होता, याचं उत्तर तुम्ही काढायचंय. बघा बरं काय आहे, यामध्ये काय दिलंय, ह्याच्यामध्ये आधी इथं रेखांकित भाग आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हा रंगवलेला भाग आहे, त्यानंतर इथं पण रेखांकित भाग आधी आहे, नंतर रंगवलेला भाग आहे, त्यानंतर इथं काय आहे, इथं रंगवलेला आहे आणि नंतर रेखांकित आहे. म्हणजे हा जो क्रम आहे असा फिरतोय, असा फिरतोय. ओके, त्याच्यानंतर इथं काय आहे, इथं रेखांकित भाग आहे आणि नंतर रंगवलेला आहे. आता हे साम्य तुम्हाला सापडलं असेल, याच्यात साम्य आहे, याच्यात साम्य आहे, रंग रेखा रंग रेखा रंग, इथं इथंही रेखा रंग, पण इथं मात्र रंगवलेला आधी आहे आणि नंतर हे. ओके, म्हणजे जो प्लेन आहे भरलेला आहे तो आधी आलाय आणि नंतर हे आला. अशा पद्धतीने घड्याळाच्या दिशेने जी आकृतीची रचना आहे ती तशीच राहिली, पण त्याच्यातले पार्ट जे होते ते मागं पुढे झाले. ओके, चला पुढचा जो प्रश्न आहे, पुढचे दोन प्रश्न तुम्हाला सोडवायला देतो आणि नंतर स्पष्टीकरण करतो. बावीस आणि तेवीस दोनही प्रश्नांचे उत्तर काढायचे. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, मग आपण त्याचं स्पष्टीकरण घेऊ. ठीक आहे, चलो बघा, आपल्या समोर प्रश्न आहे बावीस आणि तेवीसचा. तुम्हाला याचं उत्तर काढायला वेळ दिला होता. आता तुम्ही उत्तराकडे लक्ष द्यायचं. बघा काय आहे स्पष्टीकरण ह्याच्यामध्ये. आधी आपण साम्य काढू, आतल्या आणि बाहेरच्या आकृत्या मोजू. ठीक आहे, बाहेर जर रेषा आहेत तर मोजायच्यात एक दोन तीन चार पाच, बाहेर आहेत पाच, एक दोन तीन चार पाच, आत आहेत पाच, पाच पाचची जोडी. ठीक आहे, एक दोन तीन, ओके, आतमध्ये तीन, एक दोन तीन, तीन तीनची जोडी. त्याच्यानंतर एक दोन तीन चार, ओके, आतमध्ये तीन. इथं समानता होती, इथं बघू बाहेर आहेत दोन, आत आहेत दोन. साम्य काढलं, काय साम्य आहे? बाहेर आणि आतमध्ये जी आकृत्यांची संख्या आहे ती समान आहे. बाहेर आणि आतमध्ये आकृत्यांची संख्या समान आहे, म्हणजे यांचा झाला एक गट. मग वेगळी आकृती कोणती आहे? ही, कारण बाहेर चार आहेत आणि आतमध्ये मात्र तीन आहेत. आले लक्षात? समानता शोधा, वर्गीकरण करा, क्लासिफिकेशन करा. You have to classify the diagrams, but initially you have to find out the similarities in between that. म्हणजे त्यातलं साम्य शोधा, then you will know the odd man out. त्याच्यानंतर तुम्हाला कळेल कोणता वेगळा राहतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑडमॅन आउट सापडेल. ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे तेविसावा. याचंही उत्तर खूप सोपं आहे, तुम्ही काढला असेल, व्हेरी गुड, नसेल तर आता आपण स्पष्टीकरण घेऊ. बघा, ह्याच्यामध्ये चंद्राची आकृती सगळीकडे आहे, त्यानंतर इथं अधिकचं चिन्ह आहे, सुरुवातीला चिन्ह अधिकचं आहे, नंतर तारा आहे. सुरुवातीला ही आकृती अशी फिरते, साधारण आपण असं धरू, ठीक आहे, अशी फिरते. तर सुरुवातीला ताराच आहे, हा, त्याच्यानंतर इथे इथे सॉरी इथेही तुमचा प्लस आहे, इथेही प्लस, पण इथं मात्र याची दिशा वेगळी आहे आणि इथं आधी तारा आहे आणि नंतर प्लस आहे. म्हणजे यातलं वेगळेपण कोणतं आहे? ऑप्शन नंबर तीन हे त्याचं वेगळेपण आहे. ओके, कारण आपण आधी साम्य शोधलं, हे साम्य, त्याच्यामुळे आपल्याला डिफरन्स कळून आला. ठीक आहे, डिफरन्स लक्षात आला. चला पुढच्या दोन आकृत्या आपल्याला बघायच्यात. पुढच्या दोन आकृत्या समजावून घेऊ. पुढची आकृती तुमच्या समोर ठेवलेली आहे, चोवीसावी आकृती आहे. चला उत्तर काढायचे. ऑप्शन नंबर चोवीस, चोवीस साठी आणि पंचवीस साठी दोन प्रश्नांसाठी व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, त्यानंतर आपण स्पष्टीकरण घेऊ. ठीक आहे, चल चल बघा आपल्या पुढे प्रश्न आहे, आपण त्याचं उत्तर काढत आहोत चोवीसचं. चोवीसचं आता आपण जास्त वेळ न घालवता सर्व प्रश्नाकडे समजून घेऊ. ह्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत त्या आठ आहेत. किती आहेत? सगळ्या ह्याच्यात आठ आहेत. प्रत्येक ह्याच्यात पी आहे का? हो, पी आहे. मग आता राहिलं काय? फक्त इनर सर्कल जे आहेत ना, हे इथं सर्कल आहेत, आतमध्ये सर्कल आहेत, इथं तीन याच्यात सर्कल आहेत. झाले?
ही झाली समानता. इथं मात्र स्क्वेअर आहे. काय आहे? पी प्रत्येक याच्यात आहे पण इथं स्क्वेअर आहे. ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. साम्य शोधा, वेगळेपण आपोआप लक्षात येईल. ठीक आहे, ओके. पुढचं पुढचा प्रश्न बघू. जर तुम्हाला हे प्रश्न सोपे जात असतील तर मी तुम्हाला सांगतो तुमचा वर्गीकरणाचा प्रश्न अजिबात चुकणार नाही. ठीक आहे, कोणत्याच परीक्षेत चुकणार नाही. ओके, बारकाईने निरीक्षण करा. याचंही उत्तर खूप सोपं आहे. बघा, याला इथं बेस आहे ब्लॅकचा, याची ब्लॅक बॉर्डर आहे आणि याचाही बेस ब्लॅक आहे, पण याचा मात्र बेस इथं ब्लॅक नाही, बरोबर. म्हणजे पायाकडची जी डायग्राम आहे ना, पॉइंट वरती घेतला तरी ठीक आहे. आणि काय झालंय त्याच्यामुळं, इथं याच्याकडे इथं व्हाईट आहे, इथं व्हाईट आहे आणि इथं मात्र ब्लॅक आला आणि इथं व्हाईट आहे. आलं लक्षात? म्हणजे बेस बदलल्यामुळे पुढच्या लाईन्स काय झाल्या, सर्क्युलेट झाल्या. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे, कारण आपण तीनही याच्यात साम्य शोधलं त्याच्यामुळे उत्तर आले लक्षात. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आपण बघू. तुमच्या समोर सव्वीसवा प्रश्न आहे. सव्वीसाव्या प्रश्नासाठी तुम्ही आता उत्तर शोधायचं आहे. काढा उत्तर काय येतंय सव्वीसचं. ओके, बघा बरं सव्वीसला काय आहे. एक डायग्राम सरळ, एक डायग्राम सरळ, एक डायग्राम सरळ, ही ही ही. अरे हे तर खूप सोपं आहे, कारण ही आकृती वर, ही अशी, ही अशी, ही वर, ही अशीच, ही अशी, ही अशी, ही अशी, यस यस, पण ही मात्र अशी आणि अशी आणि अशी. ऑप्शन नंबर चार हे त्याचं वेगळेपणाचं उत्तर आहे. हे हुबेहूब दिलेलाच होता हा गट. ठीक आहे, हा खूप सोपा प्रश्न होता. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. सत्तावीस ते तीस साठी गटाशी जुळणारे पद शोधायचे. आता आता तुम्हाला तीन आकृत्या दिल्या, इकडे गट दिलेला आहे, त्याच्यात जुळणारं पद शोधायचं. प्रश्नाची रचना बदलली. ठीक आहे, चला तीनही प्रश्नांची उत्तर तुम्ही काढायची. सत्तावीस आणि अठ्ठावीस तुमच्या समोर प्रश्न ठेवलेत, थोडे तिरपे झालेत. हा ओके, चला उत्तर काढा, व्हिडिओ पॉज करा. आपल्या समोर सत्तावीस आणि अठ्ठावीस प्रश्न आहेत. ह्याच्यात लक्षात घ्यायचं की यामध्ये आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. असं आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये असतं, पाचवीच्या ह्याच्यात नसतं. पाचवीला आपण फक्त एकच पर्याय आपल्याला रंगवायचा असतो, इथं मात्र दोन असतात. ठीक आहे, मग आता दोन आकृत्या तुम्हाला याच्यामध्ये शोधायच्या आहेत. बघा बरं काय आहे. एक तर काय करत चला, जी आकृती दिली तिची दिशा बदलून बघा, घड्याळाच्या दिशेने फिरून बघा. हा जो टी आहे हा जर आपण असा सरळ केला तर उजवीकडे त्याचा भरीव काळा गोल येतो आणि डावीकडे त्याचा असा येतो. हा जरी सरळ केला हा जरी सरळ केला तरी तसाच येतो, हा जरी सरळ केला तरी असाच येणार आहे. ठीक आहे, त्याचा भरीव आणि इकडं, इकडं भरीव आणि इकडं, ठीक आहे, इकडं भरीव आणि इकडं. मात्र इथं अशा दोन आकृत्या आहेत ज्या सरळ जरी केल्या तरी त्यांचा जो गोल आहे तो भरीव इकडं नाही आता इकडे नाही. अशी कोणती आकृती आहे सांगा. ही आहे. आणखी एक आकृती कोणती आहे? तीन. अजून अजून कोणती आहे? सत्तावीस मध्ये अजून एक आकृती कोणती आहे?
ओके, दोन नंबरची आकृती ही सरळ करून बघा, ही सुद्धा यस. ही आकृती जर आपण सरळ केली तीन येते नाही, मग कोणती येते सत्तावीसच्या ह्याच्यामध्ये? सत्तावीस मध्ये दोन आणि चार येते, दोन आणि चार. हा जर सरळ केला, हा जर सरळ केला आपण चार नंबरचा, हा येणार नाही त्याच्यामध्ये, हा जो आहे हा येणार नाही, पण हा जर सरळ केला तर याच्या इकडून येतो चार नंबरला, आणि याचा हा दुसरा जरी सरळ केला तरी याचा गोल इकडून येतो, भरीव गोल हा इकडून येतोय. म्हणजे दोन आणि चार ह्या याच्यामध्ये तुम्हाला गोल करताना दोन याला आकृतीचा गोल करायचा. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा अठ्ठावीस नंबरचा. याचं जे उत्तर आहे ते तुम्ही काळजीपूर्वक द्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही कागदाला घडी घातली किंवा असं जरी केलं, घडी घालण्यापेक्षा याचं पाण्यातलं जरी उत्तर काढलं तरी तेच येतं, आरशातलं जरी उत्तर काढलं तरी तेच, याचंही तसंच आहे. झेड तुम्ही असा टाकला, खाली जरी टाकला तरी तो खालून असाच दिसणार आहे. आला. त्याच्यानंतर हे सुद्धा तसंच आहे. अशा आकृत्या कोणत्या आहेत? अशी आकृती तीन आणि चार आहे, ती खाली जरी टाकली इकडं इकडं जरी टाकली ना तरी ती तशीच दिसणार आहे. ओके, आणि ही इकडं अशीच दिसणार आहे. त्या उलट ही जरी टाकली इकडं पाण्यात जरी टाकली आणि आरशात जरी टाकली तरी तशीच दिसणार आहे, कारण हिला खाली जरी घेतलं तुम्ही ह्याच्या खाली तरी ती अशीच दिसेल. ओके, आले लक्षात? म्हणजे हा प्रश्न पाण्यातील आकृती आणि आरशातील आकृतीचा होता, कसाही फिरवला तरी त्या आकृत्यांची रचना तशीच राहते, असा प्रश्न होता. गटात असणारे दोन पर्याय असणारे प्रश्न इंटरेस्टिंग असतात. हा, सातवी आणि आठवीच्या परीक्षेमध्ये आपण पाहत आहोत. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे एकोणतीसावा प्रश्न बघा. त्याच्यानंतर तिसावा प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. तुम्ही आता हा जो प्रश्न आहे हा सोडवायचा आहे, याच्यात रेषा किती आहेत ते शोधा किंवा याचा पर्याय शोधा. चला व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. बघा तुम्हाला वेळ दिला होता उत्तर काढायला. हा प्रश्न आधीच्या प्रश्नांच्या मानाने खूप सोपा आहे असं म्हणता येईल का? कारण इथं या प्रत्येक आकृतीमध्ये एक मोठी रेष एक दोन तीन, म्हणजे ही आकृती तीन पासून बनलेली आहे, ही आकृती तीन पासून बनली, तर ही आकृती देखील तीन पासून बनलेली आहे. मग अशा तीन आकृत्या असणाऱ्या तीन रेषांपासून बनलेल्या आकृत्या किती आहेत ती शोधा. ठीक आहे, चला बघा बरं, ह्याच्यामध्ये के आहे हा तीन पासून बनवलेला आहे, तीन रेषांपासून. हा एच आहे हा सुद्धा तीन रेषांपासून बनलाय, पण याला एक दोन तीन आणि मोठी चार रेषा आहेत. मग याला एक दोन तीन चार, चार रेषा आहेत. म्हणजे आपले जे दोन उत्तर होते ते ऑप्शन नंबर दोन आणि तीन हे होते. ओके, हे दोन प्रश्न दोन येते ना, तुम्हाला गोल करताना हे दोन याला गोल केलं पाहिजे या प्रश्नात, जिथं विचारले असतं की दोन गोल काळे करा. ठीक आहे, शेवटचा प्रश्न हा तुम्ही सोडवायचा आहे. प्रश्न आकृती आहे, दिसत असेल तर वरती वरती घ्या, खालच्या याच्याला झूम करून पाहता येईल तुम्हाला. ठीक आहे, आणि वर्गीकरणाचा जो घटक आपण घेतला हा घटक जर तुम्हाला आवडत असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता मी ते पूर्वीसारखं सांगत नाही की लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तुम्ही ठरवा. हम्म चलो आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.